आम्ही आलोय आमच्या कॉलेजसाठी आणि
ही कवट्या महाकाळच्या विहिरीसारखी एक शाहूकालीन विहीर. शाहू महाराजांच्या जनावरांचा गोठा आणि किंवा पागा सुद्धा होता. अंबाबाईची ही मूर्ती महिषासूर मर्दिनीच्या रूपातली आहे, जे आपलं नजर कैद करून घेतात.
पाण्याची लेवल तसूभर सुद्धा हलत नाही, अगदी मोहावरला नाही.
प्राचीन काळातला मुख्य गाभारा तसाच ठेवून बाहेर बॉडी सगळी शांत झाली होती आणि पाय पूर्ण जाम झालं होतं.
आलोय म्हणजे वाघजाईला आलोय. मंडळी, आपण आता आलोय कळंबेतर्फे कळे या गावामध्ये. या ठिकाणी समोर सातेरीचा डोंगर आहे आणि सातेरीला लागूनच त्याच्या शेजारी त्याचबरोबरचा साजेसा कोल्हापुराचं उंच ठिकाण आहे. त्या ठिकाणी वाघजाई आणि अंबामाताचं मंदिर आहे. मी आता वाघजाईच्या पायथ्याला आलोय. योगायोगाने या ठिकाणी आलोय, कुठलाही प्री प्लॅन नव्हता. तर मी आलोय आता कळेतर्फे कळंबे या ठिकाणी. आमचं कॉलेज आहे तिथं, लॉ चाललंय गरीबाचं. तर इथं सातेरीच्या शेजारी बरोबर समोर आहे, सातेरी इकडे आहे आणि इथं आम्ही या टोकावर आलोय म्हणजे वाघजाईला आलोय. खाली येताना अंबाबाईचं मंदिर बघितलं होतं आणि शाहू काळातली विहीर पण बघितली, ती तुम्हाला दाखवतो, पण दर्शन घेऊया. चला पहिल्यांदा अंबाबाईचं दर्शन घ्या, तोपर्यंत आम्ही सुरू करतो चालायला.
अहो थांबा थांबा थांबा, काय गडबड, जरा सुरुवातीपासून सुरू करूया. चला,
आम्ही आलोय आमच्या कॉलेजसाठी आणि कॉलेज सुटल्यानंतर गेलोय आम्ही आता एका वेगळ्या ठिकाणी. संघ आहे आमचा शंकर. वाघजाईचं मंदिर आहे, तिथं जोरात काय काय आहे ते जरासं बघून घेतो, तुम्हाला दाखवतो.
कळंबेतर्फे कळे या ठिकाणी आनंदी लॉ कॉलेज आहे आणि या कॉलेजच्या बाजूनच एक रस्ता डोंगरावरती गेली आहे. या रस्त्यानं समोर आल्यानंतर ना ही कवट्या महाकाळच्या विहिरीसारखी ही खाण दिसत्या. इथून सरळ पुढे जायचं आणि या झाडातले गणपती बाप्पा आपलं स्वागत करतात. इथून पुढे गेल्यानंतर हे पठार लागतंय आणि या पठाराच्या समोर पुढे दिसणारी ही टेकडी, या टेकडीच्या पायथ्याला आहे एक शाहूकालीन विहीर. ही विहीर आपलं स्वागत करते. शाहू महाराजांनी ही विहीर बांधून ठेवली. विहीर अगदी मजबूत, भव्य दिव्य अशीच आहे. असं सांगितलं जातंय, जेव्हापासून ही विहीर बांधल्या तेव्हापासून इथलं पाणी एक इंच सुद्धा हललेलं नाही. इथले स्थानिक लोक सांगत होते या ठिकाणी शाहू महाराजांच्या जनावरांचा गोठा आणि किंवा पागा सुद्धा होता आणि या ठिकाणी जनावरांच्यासाठी पाण्याची सोय असावी म्हणून या टेकडीवरती महाराजांनी ही विहीर बांधून घेतली. विहिरीतून पाणी बाहेर काढण्यासाठी मोट सुद्धा होती, म्हणजेच ही विहीर मोठेची होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. शेजारीच अंबाबाईचं एक मंदिर आहे आणि विशेष असं हे मंदिर वैशिष्ट्यपूर्ण नटलेलं आहे. आजूबाजूचा परिसर बघताना मन भारावून जातंय आणि आश्चर्यचकित सुद्धा होतंय. या ठिकाणी असणारं मंदिर अगदी सोज्वळ आणि भव्य असं वाटत होतं, काहीतरी मिस्ट्री असल्यासारखं वाटत होतं, कारण इथल्या गाभाऱ्यात असणारा हा वेगळेपणा समोर बघूनच भारावून गेलो.
नतमस्तक होऊन गाभाऱ्यामध्ये प्रवेश केलाय आणि समोर मूर्ती बघून मन भारावून गेलं. बघावं आणि बघतच राहावं अशी गोष्ट झाली होती. अद्वितीय अशी मूर्ती बघितली होती. अंबाबाईची ही मूर्ती महिषासूर मर्दिनीच्या रूपातली आहे. या ठिकाणी रेड्याचा शिरच्छेद झालाय आणि असुराचा पाय रेड्याच्या घशामध्ये दिसतोय. एका हातामध्ये असुराचं मुंडकं धरलंय, एका हातामध्ये ढाल दिसत्या, वरच्या हातात गदा तर खालच्या हातात खडग आहे. आणि या ठिकाणी महिषासूर मर्दिनी सिंहावरती आरूढ झाली.
म्हणजे ही जी विहीर आहे का नाही शाहू काळातले, आता ते दादा सांगत होतं ही अंबाबाईचं मंदिर आहे. ते आता मूर्तीचं विशेष बघितलं तुम्ही किती जबरदस्त आहे, म्हणजे नजरकैद करून घेत्या, सुन्न झालो तुम्ही अक्षरशः. तर ते सांगतात काय ह्या एरियामध्ये शाहू महाराजांचा एक जनावरांचा गोठा होता आणि त्या जनावरांच्यासाठी ही विहीर इथं खोदल्या असं म्हणणं आहे. मंदिर एकदम प्राचीन काळापासून आहे असं त्यांचं म्हणणं आहे. दिसतंय पण तसंच. मूर्ती तशी अलीकडली वाटते 250-300 वर्षातली, पण इथलं जे वातावरण आहे का नाही, क्लास.
या ठिकाणी अजून एक नयनरम्य दृश्य आहे. विहिरीच्या बाजूलाच एक उघड्यावर असणारा नंदी आणि शिवपिंड आहे, जे आपलं नजर कैद करून घेतात.
बरं, या विहिरीविषयी अजून एक काही गोष्ट समजते की कधी काळी पोलिसांना सांगितलं होतं की बाबा खोटी बातमी दिली असेल ह्या विहिरीमध्ये बॉडी वगैरे आहे असं, पण सलग 4 दिवस या विहिरीत पाणी उपसा चालू होता, 4-4 मोटरी लावून सुद्धा, तरी सुद्धा पाण्याची लेवल काय हलली नाही, बॉडी काय कोणाला घावली नाही. आता ती बातमी होती किंवा काय, पण ते दादा सांगतात ही खरी गोष्ट आहे. पाण्याची लेवल तसूभर सुद्धा हलत नाही. अगदी कडक उन्हात म्हणजे मे महिन्याच्या एंडिंगला जरी चेक केलं तर लय तिले 2 बोटं हलेल, पण पाण्याची पात्रता काही सोडत नाही जसे तशी एवढ्या उंच ठिकाणावर असताना सुद्धा. भरतीची पोरं प्रॅक्टिस करायला लागल्यात, म्हणजे पोरं भरतीचं प्रॅक्टिस करायला लागल्यात, मोह आवरला नाही. पायऱ्या चढायचा अनुभव एकदम सुखद आहे. चलो ओके, फायनली, हा इथं ठीक आहे. फायनली मोठी दौड मारून, म्हणजे छोटी मोठी दौड मारून आपण पोहोचलो वाघजाईच्या मंदिराजवळ. मंदिराचा परिसर एकदम सुंदर, नयनरम्य आणि बरंच काय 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 आहे. घंटा वाजली. मंदिर बघून घ्या कसं आहे परिसर, तर एक नंबर आहे. इथं थोडंसं मेडिटेशन करावं. चलो मंदिर फिरून घेऊया.
मंडळी, वाघजाई म्हणजे गाव आणि जंगल यांचे सीमारेषा आखणारी प्राकृतिक मंदिरं. हे वाघजाई मंदिर कोल्हापूरपासून कमीत कमी 20 ते 25 किलोमीटर अंतरावरती आहे.
सातेरी आणि सिद्धोबाच्या उंचीला लागून असणारी ही वाघजाई ज्योतिबा मंदिराच्या आजूबाजूला असणाऱ्या परिसरात संपूर्ण मंदिरांच्या साखळीपैकी एक येते. या ठिकाणी परिसरात दोन समाधी मंदिर आहेत. इथं आल्यानंतरनं संपूर्ण परिसरावरती नजर टाकता येत्या. वातावरण एकदम शांत आणि निरळ होतं. आता वेळ होती वाघजाईच्या मंदिरात प्रवेश करायची. मंदिरातला प्राचीन काळातला मुख्य गाभारा तसाच ठेवून बाहेर नव्या पिढीतला नवा सभामंडप उभा केलाय. इथं लहान लहान चपलांच्या जोड्या ठेवायची पद्धत आहे. एका मंदिराच्या खांबामध्ये श्री गणपतीची मूर्ती कोरलेली आहे. मुख्य गाभारा बंद असल्यामुळं दर्शन बाहेरूनच होत आहे. घंटानादाच्या किनकिनमध्ये आपले चक्र जागृत करून मी थोडा वेळ बसलो मेडिटेशनसाठी. हा सुवर्ण योग कसा मिस करणार होतो. दिवस हिवाळ्यातले होतं आणि वेळ मावळतीची होती, त्याच्यामुळं धुकं भरपूर चाललं होतं. दिवसभरातला कारभार आटपून आदित्य नारायण मावळतीकडे चालले होतं. धुकं दाटून आला असल्यामुळं संपूर्ण परिसर थोडकाच दिसत होता. या ठिकाणचं वातावरण एकदम शांत आणि निसर्गरम्य होतं. हे सगळं सौंदर्य डोळ्यात साठवून आयुष्यभराची आठवण ठेवत होतो. या ठिकाणी चुकूनच योगायोगानं आलो होतो, पण हा आनंदाचा क्षण आयुष्यभर लक्षात ठेवण्यासाठी हा व्हिडिओ करतोय. मेडिटेशनमधनं बाहेर आल्यानंतर माझी बॉडी सगळी शांत झाली होती आणि पाय पूर्ण जाम झालं होतं.
तुम्हाला आठवतंय गगनगडाचा आपला व्हिडिओ केला होता मागच्या दसऱ्या दिवशी. तिकडे होतो मी. एक वर्ष होऊन म्हणजे एक महिना, इतक्या दिवसानंतर मी आज कुठंतरी बाहेर सनसेटला थांबलोय. काय माझ्या मनात येतंय मी बोलू शकत नाही, मला शब्द सापडणं झाल्यात. या ठिकाणी येऊन मेडिटेशनला बसलो, तुम्ही ध्यान लावलं होतं, काही अनुभव सांगू शकत नाही. तुम्ही इथं या एखाद्या संध्याकाळी सनसेटला म्हणा किंवा काय, परफेक्ट टायमात येणं गरजेचं असते, एवढंच सांगेन. माझ्या पाठीमागं बघता इथे जबरदस्त नजारा आहे. हे दिसतंय ना, हे आहे सातेरी, कोल्हापूर जिल्ह्यातले सगळ्यात उंच शिखर आहे सातेरी. आणि सातेरीच्या बरोबर समोर आहे ही आपली वाघजाई. तर मित्रांनो, हा होता आपला अचानक ठरलेला ब्लॉग, म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातलं वाघजाईचं मंदिर, जे की चिंचावडे, मरदे, कळे असे 5-7 गाव आहेत जे हे टोक आहे. जसं सिद्धोबाचं डोंगर आहे, सातेरीचं डोंगर आहे, तसं एक गोल टोक आहे, टेकडी आहे. आणि या डोंगराच्या आजूबाजूला जेवढी गाव आहेत त्या गावांच्या हद्दीत येत आहे. जवळपास 12 ते 14 अशी वाट आहे इथंपर्यंत यायला. इथला नजारा मी डोळ्यात किती साठवून घेऊ यार, लई दिवसानं बाहेर पडलोय ना त्याच्यामुळं जबरदस्त फील आहे. तर हा होता आपला अचानक ठरलेला ब्लॉग वाघजाई. जी माहिती भेटेल ती स्टोरी टेलिंगमध्ये टाकेन, पण व्हिडिओ नक्की लाईक करा, सगळ्यांच्या सोबत शेअर करा आणि एखाद्या सुंदर रम्य संध्याकाळी तुम्ही इथं या, आपला माथा टेकायला, आयुष्यातला सगळ्यात सुंदर सनसेट बघायला आणि सगळं टेन्शन विसरून जायला या ठिकाणी नक्की यायला पाहिजे. मी 100% रेकमेंड करेन, तुम्ही इथे या. क्लास आहे यार. चला निघूया घरी आता. ॲक्च्युली पाय निघत नाही पण जायला लागणार आहे. एकतर थंडी सुरू झाली, अंगावर काहीच आणलेलं नाही, अंधार पडायला सुरू झाल्या. Bye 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 bye.